Dapoli ST स्टँडच्या मागे असलेल्या जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेत घडलेल्या चोरीच्या प्रकाराचा अखेर दापोली पोलिसांनी अवघ्या 24 तासामध्ये पर्दाफाश करून चोख तपास कौशल्याचा परिचय दिला. शाळेतील मुख्याध्यापकांच्या कार्यालयामध्ये आणि सोबतच पहिल्या मजल्यावरील दोन वर्गखोल्यांच्या खोलीत चोरीचा प्रयत्न झाल्याचं उघड झाल्यानंतर पोलिसांनी तत्परता दाखवत संशयिताला ताब्यात घेतलंय. 19 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी शिक्षकांनी शाळा उघडण्यासाठी गेल्यावर मुख्याध्यापकांची खोली अस्ताव्यस्त दिसून आली. लाकडी दरवाजे तोडल्याच्या खुणा होत्या, लोखंडी कपाटाचं लॉक तुटलेलं होतं, कागदपत्र आणि साहित्य अस्तव्यस्त. या सर्व गोष्टी पाहून चोरीचा प्रयत्न झाल्याचा संशय निश्चित झाला आणि त्यानंतर उर्दू शाळेतील शिक्षकांनी दापोली पोलिसात धाव घेतली आणि तक्रार केली. दापोली पोलिसांनी प्राथमिक तपासाला सुरुवात केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पूजा हिरेमठ आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि तपासाला सुरुवात केली. मुद्देमाल चोरी प्रकरणातील संशयित व्यक्तीला मंगळवारी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अत्यंत कमी वेळामध्ये पोलिसांनी गुन्ह्याचा गुंता सोडवल्यानं परिसरामध्ये समाधान व्यक्त केलं जातोय. पोलिसांच्या या चोख आणि जलद कारवाईबद्दल दापोली पंचायत समितीचे शिक्षण विभाग, शाळा व्यवस्थापन समिती, पालक आणि शिक्षक यांनी समाधान व्यक्त करून संपूर्ण पोलीस दलाचं अभिनंदन केलंय. सलीम रकांगे, Kokan katta news, Dapoli, Ratnagiri.